कवा आलाय रे भाऊजी? कवा आलाय? आत्ता आलाय? झालं का काम? हा मित्रांनो, काल का नाही नाही ना म्हणलं तर 1.5 फुटाचा साप होता. तो का या गटरातून आलेला हो का, या इथंच गेलाय. बारीक खोल आहे, कोई पिशवी हो का येतं. त्याच्या अंगावर सगळं पट्टच आहेत. पटारा साप म्हणतो का नाही आपण, त्या पद्धतीचा साप आहे. पण काल सूर्यवंशी आलं होतं, तर ते नसते सांगितल्यानंतर ते म्हणले मारू नका सापाला, कारण का आम्ही काय मारत नाही त्यांनी सांगितल्यापासून. पण पट्याला साप म्हणल्यावर जरा लय जण भिली घरातली.
काय रे?
आणि ते दुकान माझं का इथं पाठीमागं आणि त्या दुकानाच्याच खाली गटारा आहे.
हा.
त्या गटारातनं दुकानात शिरल म्हणून जरा भ्या वाटत होतं, पण तिथं त्या होलातच गेलाय ते.
हॅलो. काय झालं?
आणि तिथनं काय त्याला वर पण यायला येणार गटारातनं, त्यामुळं त्याला लय प्रयत्न त्याने केला सूर्यवंशी साहेबांनी धरायचं, पण काय ते गावलं नाही.
काय नाही, आत्ता बघ. कोणा बरं? बर बर, थांब, घराकडे जाऊन
मग ते त्याने सांगितलं जरी चावला तरी काय होणार नाही, कारण का ते एक लय साप गरीब आहे आणि त्याला विष नसते.
हा.
ह्या पद्धतीची माहिती त्यांनी जरा दिलं म्हणून जरा बरं वाटलं, आधार वाटलं जरा.
आला.
मग आम्ही काल दिला सोडून, काही जास्त सापाला म्हणजे धरायचा पण प्रयत्न केला नाही.
आलो.
म्हणलं जाऊन द्या, जिकडं जाय तिकडं त्याला. आता सकाळी माझ्या मुलाला आणखीन दिसला होता, तिथंच आहे त्या ओलात. आता पण बघितलं काय दिसेना झालंय, कारण का आता ह्या वातावरणात असल्या साप हे बघा हो का, गवत भरपूर आहेत, त्याच्यामुळं साप येत्यातच. हो का? हिरवगार जिकडे तिकडं मित्रांनो, ऊन पण पडलंय, मस्त वाटायला लागलंय वातावरण. विजूला जरा फोन लाव रे. अरे काम आहे, फोन लाव, फोन लाव त्याला. लाईव्ह चालू केलं इकडं म्हणून सांगतो. मित्रांनो, विजू बारामतीला गेलाय, तिथलं पण व्हिडिओ सोडायला लागलाय. बारामतीतनं मी त्याला सांगितलं तिथलं व्हिडिओ सोड म्हणून, तर तिथलं पण बऱ्यापैकी व्हिडिओ तो सोडायला लागलाय. काय झालं? काय त्याला संपलं? अय कधी त्यांना का भाऊजी त्याला टाकत जावं की तुम्ही त्याला टाकत जावा त्याला.
ए बाळ, तुला प्रेमाचा पडणार ते आम्हाला गाडी उतरायला लावू नको.
ए लाव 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 फोन लाव की विजयला फोन लाव. कुठं आहे फोन? कुठं आहे?
हे कशाला खाल्लं
शाळा मावशीच ती काय पाहिजे बघ.
हो का अर्जुन बापू? ए बाप
बापू पुढं काय पाहिजे?
शमण्या कामाला आमच्या गलती आत्ता.
ए यार फोन लाव की विजूला. मित्रांनो एक सेकंद फक्त, एक सेकंद तर कशाला, एकच मिनिट फक्त विजूला फोन लावतो.
एक सेकंद झाला.